ड्रेनेज लाईन्सची नियमित सफाई न झाल्याने नाले साचून दुर्गंधी व डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. तसेच पावसामुळे प्रभागातील अनेक रस्त्यांवर मोठे खड्डे पडले असून वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. रात्रीच्या वेळी अनेक रस्त्यांवरील दिवे बंद असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. निवेदनात या सर्व समस्या तातडीने सोडवून नियमित पाणीपुरवठा, खड्डेमुक्त रस्ते, स्वच्छ ड्रेनेज व्यवस्था आणि कार्यरत सार्वजनिक दिवाबत्ती उपलब्ध कराव्यात अशी मागणी करण्यात आली असून अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
पानी हमारे पास आता नहीं टाइम पर, क्या नहीं पानी गटर का पी रहे हैं तो सात दिन के एक बार पानी छोड़ता है, पानी फास्ट नहीं है। मोटर जाल को भी पानी कुछ भी नहीं मिल रहा हमारे को। पानी दो दिन को करो हमारे रास्ते क्या तो भी पाइप लाइन बड़ा बटा जरा हमारे।
पानी कब आता तुम्हारा? कब आता पानी, कब आता?
पानी सात दिन को आठ दिन को आता।
टाइम टाइम
टाइम आता है हमारा दो बजे या चार बजे ऐसा टाइम को आता है। अलग अलग टाइमिंग है सब पानी का हमारा।
मतलब टाइम टाइम फिक्स नहीं है तुम्हारा पानी.
हाँ, चार का दो का टाइम है हमारा, हमारा पानी हमारे को मिलता नहीं।
ते आम्ही राहतो बा डिस्ट्रिक्ट नगर भाग तीन. आमच्या घरात पाणी आलंय, आमच्या घरात पाणी आलंय, घर पडलंय. चार लेकराला घेऊन आपण लोकांच्या घरात झोपलो. आम्हाला काही नोजन भेटले नाही, काय पैसे भेटले नाही, काय म- अनाज भेटले नाही. आमचं अनाज तर लई गेलं. आमच्या घरातलं भांडी कोंडी समजा गेलं ते आम्हाला कोणच बघितलं नाही.
आज तुम्ही घागरे घेऊन महापालिकात आलो, काय तुमची मागणी होती काय?
आमची काय आहे ती ते माफ करा.
सोलापुरात उजनी धरणात हंड्रेड पर्सेंट पाणी असूनसुद्धा सोलापुराला पाणी भेटत नाही आणि बिनवेळी पाणी येत आहे सोलापुरात, म्हणजे रात्री बारा वाजता, पाच वाजता कधी पण पाणी येत आहे. उजनी फुल असतानासुद्धा सोलापूरला पाणी भेटत नाही. दुहेरी लाईन आहे पाण्यासाठी उजनी ते सोलापूरपर्यंत, तरीसुद्धा पाणी भेटत नाही. पाण्या आम्ही सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो आहे महानगरपालिकेमध्ये. आणि जे वेळोवेळी पाणी यायला पाहिजे, दोन दिवस आड पाणी आलं तरी चालेल, परंतु एक वेळी पाणी नेमका वेळ ठरवून त्या वेळेलाच पाणी यायला पाहिजे, अशी आपली मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे सोलापूरमध्ये ओला दुष्काळ आला, पावसामुळे लोकांचं खूप नुकसान झालं, शेतकऱ्यांचं व सामान्य जनतेचं. सोलापूरमध्ये दीक्षित नगर येथे रहिवाशी काही रहिवाशांना अजूनसुद्धा मदत भेटलेली नाही आहे. सोलापुरात एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. महानगरपालिकेचे काही कर्मचारी त्या लोकांपर्यंत, गरीब लोको लोकांपर्यंत पोहोचलेले नाही, त्यांना मदत भेटलेली नाही आहे. आम्ही तेच आयुक्त साहेबांना निवे विनंती करणार आहे की निवेदन देणार आहे की लवकरात लवकर त्यांना मदत भेटली पाहिजे आणि ज्या म दहा हजार मदत भेटलेली आहे त्यात वाढ करून तेही देखील मदत भेटली पाहिजे, एवढी विनंती आहे.